फुल एन्जॉयमेंट. चांदिवली विधानसभा, चांदिवली विधानसभा फुल धमाल आहे, फुल धमाल आहे. एन्जॉय करा, एन्जॉय करा, एन्जॉय करा. चांदिवली विधानसभेच्या मतदारांना गिफ्ट आहे, गिफ्ट. आज 15 ते 20 वर्ष झाले आमची हीच परिस्थिती आहे. विकास, विकास, चांदिवली विधानसभेचा विकास चालू आहे. चांदिवली विधानसभेचा विकास.
बघा भ्रष्टाचाराची चांदिवली, आमची मुंबई, आमची चांदिवली. पाण्याची कोणाला पिकनिकला जायचं असेल कुठे जायची गरज नाही, चांदिवलीमध्ये या, full picnic,
Full enjoyment, full enjoyment,
full enjoy, मस्त मस्त पिकनिक. ज्यांना पिकनिक करायची साकीनाका चांदिवलीमध्ये या, फुल पिकनिक करा. स्विमिंग पूल, नैसर्गिक swimming pool, full enjoy करो.
full enjoyment, full enjoyment.
भ्रष्टाचार करो, चांदिवली को पानी में डुबाओ. भ्रष्टाचार करा, चांदिवलीला पाण्यात बुडवा.
ही आहे भ्रष्टाचाराची चांदिवली विधानसभा. गेल्या 1 ते 2 महिन्यापासून अधिकाऱ्यांच्या पाठी लागलो एलवोटच्या की नाले सफाई झालेली नाहीये, परंतु अधिकारी सगळे मस्त आहेत. अधिकारी आणि कंत्राटदार सगळे मिळालेले आहेत. आज त्यांच्या आशीर्वादाने आपण बघू शकताय चांदिवली विधानसभा full enjoy, full enjoy दादा.
full enjoy, मस्त. बघितलं चांदिवलीमध्ये साकीनाकामध्ये, चांदिवली साकीनाकामध्ये संपूर्ण साकीनाका चांदिवली पाण्यात बुडालेला आहे. आपण बघताय संपूर्ण साकीनाका चांदिवली पाण्यामध्ये.
हा हा, फुल एन्जॉयमेंट आहे, फुल enjoyment.
Enjoy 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 enjoy, full enjoy, full picnic, full swimming pool, full भ्रष्टाचाराची महानगरपालिका आणि खड्ड्यामध्ये पाण्यामध्ये चांदिवली साकीनाका. जिसको एन्जॉय करायचं त्यांनी साकीनाकामध्ये या, फुल एन्जॉय करा, फुल पाण्यामध्ये एन्जॉय करा,
कुठे जाऊ नका, कुठे जाऊ नका. लोणावळा, मार्शल घाट कुठे जाऊ नका. चांदिवली विधानसभेमध्ये या आणि फुल enjoyment आहे, फुल एन्जॉयमेंट आहे, फुल एन्जॉयमेंट आहे, फुल enjoyment.
full enjoy, enjoy, full enjoy,
बघा फुल धमाल आहे, फुल धमाल आहे, फुल धमाल आहे, फुल एन्जॉयमेंट, फुल एन्जॉयमेंट आहे, फुल एन्जॉयमेंट आहे, फुल एन्जॉयमेंट आहे.
full enjoy.
नाले सफाई झालेली नाही आहे. कंत्राटदारांनी नाले सफाई केलेली नाही आहे.
धमाल आहे, धमाल आहे, धमाल आहे.
त्याच्यामुळे संपूर्ण साकीनाक्यामध्ये, चांदिवलीमध्ये घराघरांमध्ये पाणी भरलेलं आहे.
चला, झालं.
लोक काल रात्रीपासून.